ने ने भाई सब कोणी काही तो हर मास का पिजरा बनाया

आणि ब्राह्मण आणि जे केक्षी ते धोबी छोरीच जेनी सुभाव राखसे ताडका राखसे आणि छोरीच छोरी जेनी कहा छ आणि ही ताडका राखसे आणि कहा दिने ते केक्षीन कहा दिने ते वो वा रावणापुरता सुभाव लडवतो ह केरपुरता लंकापुरता आणि जुल स्थिती फुल सरवा की लंका दाणे बोल नाते की ते मांगल आलो वा आणि वो मेले ते केक्षीन तार पुट्टी जे बाळ जळमीन आहे लंखा मांगेस करतानी कि मेरी किंमत बरे

पुरता तुम्हाला मला काहीतरी जना भगवान केला तू एकच भक्ती कोणी करतो तू नवविदा पुरी भक्ती करीची नव विधा भक्ती करे करताना नव नव न बोले नवविदा भक्ति करे, करे पुरता न शीजदिन ह अनु नवशीशीती नव विधा भक्ती करतो तो वा हनुकडे भक्ति करतो तो उ क्या के असे वेतत ह एक भक्ति पुरता एक मुंडी काट एक मुंडी काडन रावण नव मुंडी काटतो तो कतरी वा 10वी मुंडी काकली काट कडा जाया करे 10वी मुंडी गदार का दिने ते कज ह 10वी मुंडी गदार का हा दिने ते काम क्रोध मद

कोस ना पहिलो कोस छ ना मळ कोस तयार ह्यो कशी लाव मेन केला गो प्रेम जीवे ती करीची की मायाती प्रेम जीवे ती करीची का मायापी केला को मायापी माया ती प्रेम करूची जीव कसं ध्यान लगालू अरे तू नातरा कोणी करू जड आणि चेतन आणि जीव वेगळो करू चेतन वेगळोच गच्छ ला जीव जीव म्हणजे ये जड छ हा जड म्हणजे शरीर छ ना येच छ

आणि तिसरं क्वेश्चन पोलो मय कॉश आणि चौथो क्वस्न ज्ञान मय कॉश पाचवो क्वेश्चन आनंद मय कॉश आणि

आपो आप खेलते काही महाराज बोले फोटो बोल हा फोटो महाराज भजन बोलन जामेलोच काही गोदड़ी राति गोदड़ी मुंगरी बिना मोठे मोठे कपडे बाई लच काळे मुला किती मुंगरी लगत येणं मुंगे करण संत केला गे अणू ला गर वा